Nanded Loksabha मतदारसंघ Congress चा पारंपरिक गड. मागच्या अनेक वर्षांपासून Congress चं इथं वर्चस्व दिसून आलं. पण जसं आपण नेहमीच म्हणत आलोय की यावेळची निवडणूक वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे, त्याला कारणही तशीच आहेत. Congress चे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी अलीकडेच भाजपत प्रवेश केला. दोन हजार एकोणीसला इथून भाजपतर्फे PratapraoChikhalikar निवडून आले होते. दोन हजार एकोणीस आधी दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या कालावधीत भाजपच्या उमेदवारानं इथून लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानं इथे राजकीय समीकरणं बदलणार आहेत का ते पाहावं लागेल. भाजपा आणि Congress अशी थेट लढत इथून असणार आहे. VasantraoChavan Congress कडून तर PratapraoChikhalikar दुसऱ्यांदा इथलं प्रतिनिधित्व करण्यासाठी उत्सुक आहेत. काय राजकीय वातावरण आहे या मतदारसंघात, कुणाची हवा आणि कुणाला विरोध आहे, मतदारसंघाचा इतिहास आणि एकूणच सर्व माहिती लोकसभेचा रणसंग्राम या विशेष मालिकेत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. दोन मुख्यमंत्री दिलेला जिल्हा म्हणून नांदेडची ओळख. आतापर्यंत नांदेडचा मतदारसंघ Congress चा असं म्हटलं जायचं. याला छेद दिला गेला तो दोन हजार एकोणीसला. आता तर अशोक चव्हाणही भाजपत आलेले आहेत, त्यामुळं इथली समीकरणं बदललेली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत देखील अशोक चव्हाण यांनी भरघोस मतं घेतली होती आणि विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र भाजपनं इथं विजय मिळवला. अशोक चव्हाण यांनी Congress चा हात सोडताच भाजपनं त्यांना आता राज्यसभेत पाठवलेलं आहे. त्यांच्या पाठोपाठ अनेक नगरसेवकांसह चव्हाण समर्थकांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं जिल्ह्यातलं भाजपचं बळ वाढल्याचं सध्या तरी मानलं जाते. त्यामुळं अशोक चव्हाण यांच्यासाठी ही निवडणूक खऱ्या अर्थानं प्रतिष्ठेची असणार आहे. या उलट Congress मध्ये जिल्ह्यातलं शीर्ष नेतृत्वच आता इतरत्र गेलंय, त्यामुळे पुन्हा सर्व घडी बांधण्यासाठी Congress ला जास्तीत जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. पण Congress नं दिलेला उमेदवार हा काही नवखा उमेदवार नाहीये, त्यामुळे सामना एकतर्फी होणार नाहीये असं देखील म्हटलं जातंय. सहा विधानसभा मतदारसंघांचा मिळून Nanded Loksabha मतदारसंघ तयार होतो. यात भोकर, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, नायगाव, देगलूर, मुखेड या मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये मुखेड आणि नायगाव या ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. नांदेड उत्तरमध्ये शिवसेनेचा आमदार आहे. नांदेड दक्षिण आणि देगलूर या ठिकाणी Congress आमदार आहेत. तर भोकर इथून अशोक चव्हाण जे आता नुकतेच Congress मधून भाजपत गेलेले आहेत, ते इथले आमदार आहेत, म्हणजे होते. इथले इतर दोन आमदारही AshokChavan यांचे निकटवर्ती मानले जातात, त्यामुळे त्यांची राजकीय भूमिका आता महत्त्वाची ठरणार आहे. या लोकसभा मतदारसंघात सरासरी अठरा लाख त्रेचाळीस हजार इतके मतदार आहेत. दोन हजार चौदाला ज्याप्रमाणे यश मिळालं तसं दोन हजार एकोणीसलाही मिळेल म्हणून Congress नं AshokChavan यांना मैदानात उतरवलं खरं, पण भाजपनं आपला उमेदवार बदलला आणि प्रतापराव चिखलीकरांच्या रूपानं तगडं आव्हान Congress ला दोन हजार एकोणीस मध्ये मिळालं. पण भाजपच्या विजयात मोठा वाटा होता तो वंचितचा, कारण चिखलीकरांनी AshokChavan यांना जवळपास चाळीस हजारांपेक्षा अधिक मताधिक्यानं पराभूत केलं. तर वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार होते यशपाल भिंगे यांनी दीड लाखांवर मतं घेतली होती. आता हे जे मतविभाजन होतं याच मतविभाजनाचा फटका Congress ला बसला असं विश्लेषक सांगतात. आता मतांची आकडेवारी काय होती बघूयात. ग्राफिक्स बघा. PratapraoChikhalikar जे भाजपकडून उभे होते त्यांना मागच्या वेळेच्या लोकसभेमध्ये किती मतं मिळाली होती तर चार लाख शहाऐंशी हजार आठशे सहा. Congress कडून AshokChavan होते त्यांना मिळाली होती चार लाख सेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मतं आणि वंचितचे उमेदवार यशपाल भिंगे यांना एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं मिळाली होती. या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर भाजपनं नांदेड मतदारसंघात आपली मुळं ही आणखी घट्ट रुजवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुका यामध्ये नांदेडच्या तीन जागांवर Congress, तर एका दोन जागांवरती भाजप आणि शिवसेनेचा एक आमदार निवडून आला. आता हेच बलाबल आता मात्र बदलणार आहे. महाराष्ट्रातल्या इतर मतदारसंघांप्रमाणेच इथली समस्या कोणती आहे तर सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे बेरोजगारीची. यासोबतच इतरही समस्या आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या असतील, कायदा सुव्यवस्था असे मुद्दे असतील, हे या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचे ठरणार आहे. अलीकडेच झालेलं मराठा आरक्षण आणि आंदोलनाशी संबंधित मुद्दे असतील, त्यानंतर महागाईचा मुद्दा असेल, ग्रामीण भागातल्या शिक्षणाचा प्रश्न असेल, स्थलांतर रोखण्यासाठीच्या उपाययोजना हा मुद्दा असेल, किंवा मग शहरी भागातली गुन्हेगारी तो मुद्दा असेल, सीमेलगतची गुन्हेगारी थांबवणं हा मुद्दा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी टंचाई जो मराठवाड्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. हे सगळे मुद्दे आहेत. ग्रामीण भागातले प्रामुख्याने हे प्रचाराचे मुद्दे असणार आहेत. मात्र राज्यातली बदललेली राजकीय समीकरणं, लोकसभेच्या उमेदवारीनंतर निर्माण झालेली परिस्थिती आणि आघाडी महायुतीचं राजकारण याचा सर्वात जास्त परिणाम या निवडणुकीवर होणार आहे.
AshokChavan भाजपत गेले असले तरी या ठिकाणी असलेला Congress चा उमेदवार देखील त्याच ताकदीचा असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. वसंत चव्हाण यांच्या रूपानं Congress नं मराठा विरुद्ध मराठा उमेदवार मैदानात उतरवलेला आहे. वसंत चव्हाण हे Congress चे जुने नेते आहेत. सुरुवातीला ते शरद पवारांच्या बरोबर होते, नंतर Congress सोबत गेले. सरपंच ते आमदार असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. त्यामुळे साहजिकच त्यांचा जनसंपर्क देखील चांगला आहे. विशेष म्हणजे वसंत चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर दोघांमध्ये नातेसंबंध आहेत, त्यामुळे त्याचा परिणाम देखील निवडणुकीमध्ये नक्कीच पाहायला मिळेल असं म्हटलं जात आहे. नांदेड मतदारसंघ संमिश्र आहे. मराठा समाजासह मुस्लिम आणि दलित मतांचं प्रमाण या ठिकाणी जास्त आहे. मागच्या वेळी वंचित आणि एम I एमची आघाडी होती, त्यामुळे मुस्लिम मतं Congress पासून काहीशी दूर गेली असं म्हणता येईल. यावेळी एम I am आणि वंचितची आघाडी नाहीये, त्यामुळे ही मतं पुन्हा Congress च्या बाजूने वळण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. हेच गणित दलित मतांच्या बाबतीतही मांडलं जात आहे. दुसरं म्हणजे निवडणुकीपूर्वी राज्यभर गाजलेला विषय मराठा आरक्षणाचा. आता या विषयावरून कोणत्या पक्षाला फटका बसणार हे आत्ताच सांगता येणार नसलं तरी परिणाम ठरणारा हा प्रमुख घटक असणार हे मात्र नक्की. त्यामुळे आपला बालेकिल्ला परत मिळवणं हे Congress साठी या निवडणुकीत महत्त्वाचं असेल. दुसरीकडे प्रतिष्ठेची लढत म्हणून AshokChavan आणि भाजपसाठी देखील ही निवडणूक महत्त्वाची असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.